सासवड पुरंदरचे महायुतीचे अधिकृत उमेदवार विजय शिवतारे यांनी आचारसंहितेचा भंग करून फुरसुंगी पॉवर हाऊस येथे रॉयल इन स्टे या लॉज बिल्डिंगवरती एअर बलून फुगा सोडून आचारसंहितेचा भंग केलेला आहे. त्या फुग्यावरती विजय शिवतारे यांचा फोटो, नाव, शिवसेना, शिवसेनेचं चिन्ह धनुष्यबाण असं त्या फुग्यावरती म्हणजे छापलेलं आहे. परंतु आचारसंहितेचा भंग केलेला आहे. निवडणूक निर्णय अधिकाऱ्याचा अजिबात सुद्धा लक्ष नाहीये. विजय शिवतारे यांच्या डोक्यावरती महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेचा हात असल्यामुळे हे आचारसंहितेचा भंग करत आहेत का? पुणे जिल्ह्याचे कलेक्टर सुहास दिवसे यांनी तात्काळ या फुरसुंगी पॉवर हाऊस येथे त्या एअर बलूनची चौकशी करून विजय शिवतारे यांच्यावरती कारवाई करावी आणि आम्ही अधिकृतपणे काँग्रेस पक्षाच्या वतीने साडेबारा वाजता निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे तक्रार करणार आहे. विजय शिवतारे यांच्यावरती तात्काळ या एअर बलूनची चौकशी करून कारवाई व्हावी अशी मी पक्षाच्या वतीने निवडणूक निर्णय अधिकारी यांना विनंती करत आहे.